सुरू आहे.
आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत राष्ट्रीय अध्यक्ष श्री देवाजी तांबे यांच्या मार्गदर्शनानुसार आज आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल मंदिरामध्ये आम्ही वृक्षारोपण केलं आहे आणि सीताफळाचं झाड लावलं आहे आणि लिंबू पण आहे त्याच्यामध्ये, दोन्ही एक साथ वाढतात ते. आणि अशा पद्धतीने आजचा उपक्रम झाला आणि जुन्या गावामध्ये आम्ही प्रसादाचा पण वाटप केला आहे.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई. आ आ लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस हो उतराई.